करेल.
चला, शेवटचा प्रश्न प्रवीण दटके, थोडक्यात अगदी.
अध्यक्ष महोदय, मी दादांचं, माननीय मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो की इतके कठीण विषय त्यांनी फार संवेदनशीलपणे हाताळले आहेत. नागपुरात मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू झाली आहे, त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो. माझे दोनच प्रश्न आहेत. पहिला, हा जो अल्पसंख्याक दर्जा दिलेल्या शाळा आहे तिथे मराठी शिकवण्याकरता शिक्षक नाही. या आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांच्यासोबत आम्ही दौरा केला, पण विषय शिक मराठी शिकवायचा आहे पण ती त्या शाळेमधल्या कुठल्याही शिक्षकाला मराठी शिकवता येत नाही अशी परिस्थिती आहे. याकरता अल्पसंख्याक आयोग पण प्रयत्न करतोय, पण माझी दादांना विनंती आहे की शिक्षण विभाग अशा अल्पसंख्याक शाळेवर जिथे मराठी विषय आहे तो शिकवण्याचं अनिवार्य आहे पण शिकवता येत नाही, तिथे काही व्यवस्था करणार आहे का? अशा शाळांवर ते कारवाई करणार आहेत का? नंबर एक. नंबर दोन, दादा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून दोन हजार बावीसच्या यादीतले इंटरव्ह्यू आता सुरू झाले आहेत. मागच्या काळात पवित्र पोर्टलच्या माध्यमातून विभागशः इंटरव्ह्यू व्हायचे, म्हणजे विदर्भातल्या माणसाला विदर्भातली शाळा मिळायची, पश्चिम महाराष्ट्रातल्या शिक्षकाला पश्-, जो पास झालेला विद्यार्थी असेल त्याला विभागशः शाळा मिळायच्या. पण या वेळेला पुणे मुंबईतले विद्यार्थी नागपुरात येऊन शाळांमध्ये इंटरव्ह्यू देऊन राहिले आहेत आणि त्या त्या विभागातल्या विद्यार्थ्यांवर तसा पवित्र पोर्टलमध्ये ज्यांनी परीक्षा दिल्या त्यांच्यावर अन्याय होतोय. आणि एकवीस नंतर बावीसच्या परीक्षेचे पवित्र पोर्टलचे जे काही याद्या आहेत त्या याद्यानुसार आपण इंटरव्ह्यू घेतोय. आता माननीय पाटील साहेबांनी सांगितलं तसाच विषय आहे की एक तर त्या शाळा यांना घेत नाही आणि त्या शाळा रिकाम्या राहतात आणि मग ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षक ठेवून त्याला पगार देतात. माझी आपल्या माध्यमातून माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की पवित्र पोर्टलच्या माध्यमातून विदर्भ, किमान विदर्भातल्या किंवा आपले जे शासकीय विभाग आहे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र अशा ठिकाणी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून त्या त्या शि-, विद्यार्थ्याला तिथल्या तिथल्या शाळांमध्ये इंटरव्ह्यू देण्याकरता आपण त्याला प्र-, म्हणजे तिथलं प्रतिनिधित्व देणार आहोत का, तिथली म्हणजे आपण त्याला तिथली ज्याला असं म्हटलं की विदर्भातल्या पोराला विदर्भ देणार आहोत का, असा काही निर्णय आपण करू शकत असेल तर त्या विद्यार्थ्यांना न्याय होईल, आपण असा निर्णय करणार आहोत का?
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीणजी दटके साहेबांनी अतिशय चांगला मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. जसं मी सांगितलं की गुणवत्तापूर्ण शिक्षक आणि त्या ठिकाणी पारदर्शक पद्धतीने निवड झाली पाहिजे या भावनेतून जी काही पवित्र पोर्टल प्रणाली आलेली आहे त्याच्यामध्ये आपण जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे पण आपण येणाऱ्या काळामध्ये जे काही बदल करणार आहोत त्याच्यामध्ये या गोष्टींचा समावेश करणार आहोत. काही ठिकाणावरनं अशाही सूचना आल्या की काही शिक्षक बांधव ऑलरेडी काही ठिकाणी त्यांना नोकरी मिळालेली आहे, परंतु ते पण परत त्या ठिकाणी अप्लाय करतात आणि मग त्या जागा त्या ठिकाणी अडवल्या जातात. आणि म्हणून या सर्व विषयांचा समावेश करून पुढच्या टप्प्यामध्ये आपण त्या ठिकाणी सुधारणा करणार आहोत. मराठी सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये शिकवणं बंधनकारक हा निर्णय शासनाने त्या ठिकाणी केलेला आहे. यामध्ये जर कोण कुचराई करत असेल तर ते बिलकुल सहन केलं जाणार नाही, त्याच्यावर कारवाई त्या संस्थेवर, त्या शाळेवर त्या ठिकाणी केली जाईल. राष्ट्रगीताच्या नंतर राज्यगीत गाणं हे बंधनकारक हे सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये या सर्व विषयांची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करूया.
चला.